नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय गुढीपाडवा स्पेशल आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा प्रकट दिन येतोय, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही थाळी बनवू शकता. शुद्ध सात्विक आहे, यामध्ये लसण कांदा याचा वापर न करता ही थाळी बनवलेली आहे आणि झटपट होणारी आणि सगळे साधे सोपे पदार्थ आहेत पण एकदम चविष्ट. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ना सर्वप्रथम आपण येथे कुकर लावून घेऊयात. डाळ येथे घेतलेली आहे, अर्धी वाटी डाळ आहे, त्याला धुवून घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीसाठी एक वाटी पाणी पुरेसं होईल. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकून साईडला ठेवूयात. त्याचबरोबर येथे तांदूळ घेतोय मी, येथे छोटा ग्लासच ठेवलेला आहे मापासाठी, त्या मापाने एक ग्लास घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेऊयात, त्यातलं पाणी काढून टाकूयात आणि त्याच मापाने दोन ग्लास पाणी आपण इथे टाकतोय. एका ग्लासासाठी दोन ग्लास पाणी पुरेसं होतं. चांगला मोकळा आणि चांगला शिजलेला भात तयार होतो. चवीसाठी मीठ टाकलेलं आहे, कोणी टाकतं कोणी टाकत नाही, आवडीनुसार. आता कुकरमध्ये पाणी टाकून घेतोय, त्यामध्ये डाळीचा तांदळाचा डब्बा ठेवून घेऊयात. साईडने जागा आहे, बटाटे टाकून घेऊयात. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाट्याची भाजी एकदम सोपी आहे मंडळी, पण एकदम नवीन प्रकारची आहे, कारण यामध्ये लसण अद्रक नाही, टोमॅटो नाही किंवा शेंगदाण्याचा कुटाचा सुद्धा वापर आपण केलेला नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता कुकर लावून घेतलाय. येथे आपण घेतलेला आहे पुऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. मीठ टाकून त्यामध्ये दोन चमचे कडकडीत तेल आपण टाकून घेतले आणि व्यवस्थित आता हाताने चांगलंसं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत ना आपल्याला आपण जे चपातीसाठी उंडा मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट पीठ आपल्याला यासाठी मळायचं आहे, जेणेकरून पुऱ्या चांगल्या येतात. एक खुसखुशीतपणा तर येतोच, पण तेलसुद्धा जास्त पित नाही तशा जर पुऱ्या सॉरी पीठ मळलं तर. यासाठी पीठ मळून झालेलं आहे, साईडला ठेवून देऊयात. आता लगले हात लगेच गोडधोड करूयात सर्वप्रथम. तर यासाठी मी जे शिरखुंब्यासाठी आपण शेवया वापरतो त्या घेतलेल्या आहेत. त्याला तुपामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे, कारण त्या आधीच थोड्याशा रोस्ट केलेल्या आहेत. सो थोडंसं परतून घेतलं आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये मनुके, काजू, बदाम आहेत. त्यालाही आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं असं. आणि त्यातले थोडेसे मी काढून घेतलेले आहेत, कारण नंतर वरून टाकता येतील म्हणून. सो आता येथे आपण पाव लिटर दूध घेतलेलं आहे, ते दूध आपण त्यामध्ये टाकूयात आणि या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आताच नाही टाकायची, जेव्हा चांगल्या शेवया शिजतील तेव्हा आपण साखर टाकणार आहोत. थोडा वेळ चांगली उकळी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. हां, आता यातच एक गाढा पण यावा यासाठी आपण येथे कस्टर्ड पावडर वापरू शकतो. जर ते नसेल तर दोन चमचे मिल्क पावडर मी येथे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकून दिलं आहे आणि यालाही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली उकळी आलेली आहे आणि शेवयासुद्धा जे आहेत ना चांगले शिजलेले आहेत. तर येथे एक वाटी, साधारण अर्धी वाटी धरा, येथे आपण साखर टाकलेली आहे. साखर विगरेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. साखर चांगली विगरली आहे.
खीर थोडीशी पातळ जरी दिसत असली तरी थोड्या वेळाने ती घट्टसर होईल जेव्हा ते थंड होईल. खीर बनवून तयार झालेली आहे, तिला साईडला ठेवूयात. लागले हात लगेच आपण येथे कोशिंबीर बनवून घेतो. यासाठी मी गाजर आणि काकडी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दही टाकून घेतोय, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आलंसुद्धा तुम्ही खिसून यामध्ये टाकू शकता. हवं तर आणखीन व्हेजीज असतील त्याही त्यामध्ये टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर तेल कडकडीत गरम केले. यामध्ये आपण जिरं आणि हिंग टाकलेलं आहे. त्याचबरोबर मिरची असेल तर मिरचीसुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. मी येथे टाकायची विसरली, नंतर मी त्यामध्ये टाकलेली आहे. ह्या सगळे फोडणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि आपली ही कोशिंबीर बनवून तयार होते. आता येथे आपण बनवतोय डाळ आणि शेंगदाण्याची चटणी. यासाठी मी शेंगदाणे आणि डाळ भिजू घातली होती चमचाभर चमचाभर. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता ही चटणी खायला एकदम उत्तम लागते. यामध्ये एक आलं टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. त्याचबरोबर येथे आपण चिंच होती ती चिंच थोडीशी चिंचेचा तुकडा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. चिंच नसेल तर त्याऐवजी तुम्ही कैरीचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. थोडंसं पाणी टाकून याला आपण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता येथे चांगली आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला एकदम उत्तम लागते, नक्की ट्राय करून बघा. यावर तडका टाकू शकता किंवा असं जरी सर्व केलं तरी चालेल. कुकर थंड झालाय, डाळ भात काढून घेतलेला आहे. आता येथे आपण घेतोय डाळीला थोडंसं घोटून घेऊया, थोडंसं मीठ टाकून याला साईडला ठेवून देऊयात. लागली हात आपण मसाले भात बनवतोय. यासाठी एक छोटा ग्लास आपण बासमती तांदूळ भिजू घातले होते दहा मिनिटं आधी. हे चांगले भिजलेले आहेत. बासमती नसतील तर कोणताही तांदूळ वापरू शकता. येथे पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तूप आपण टाकले, त्याचबरोबर एक चमचाभर आपण तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, एक मोठी विलायची टाकून घ्यायची आहे. यांना चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला पाच ते सहा आपण काजू घेतलेले आहेत आणि होत्या तेवढ्या व्हेजीज यामध्ये आपण टाकलेल्या आहेत. यामध्ये गाजर, बीन्स आणि बटाटा आपण टाकलेला आहे. याला परतून घ्यायचे. मटार असतील तर नक्की टाका, कारण त्यानेही एक स्वाद चांगला येतो. त्याचमध्ये आपण आता लाल तिखट, गरम मसाला आणि हळद टाकून घेतोय. यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आता यामध्ये जे तांदूळ भिजू घातलेले आपण ते त्यामध्ये टाकून घेतोय आणि याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. तुम्ही हवं तर आणखीन कोणत्या व्हेजिटेबल्स तुमच्याकडे असतील त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकतोय. एकाला एक दोन प्रमाण आपण सांगितलेलं होतं, परंतु हा थोडासा चिवट बनवणार आहोत. यासाठी एका ग्लासासाठी इथे तीन ग्लास पाणी आपण वापरलेलं आहे आणि व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जर थोडासा आपण लिंबू पिळला ना तर एक सुटसुटीतपणा तर येतो आणि तांदूळसुद्धा चांगला शिजला जातो. आता चांगलं शिजू देऊयात झाकण लावून. लागली हात आपण बटाट्याची भाजी बनवतोय. तर बटाट्याच्या भाजीमध्ये मी सांगितलं होतं की आपण लसण, कांदा, टोमॅटो किंवा शेंगदाण्याचा कुटाचा वापर न करताही बनवतोय. यासाठी आपण दोन चमचे तीळ आणि पाच ते सहा काजू भिजू घातले होते, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेत. एक मिरची आणि अद्रक टाकून त्याला व्यवस्थित आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता कढई गरम करून ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाले, येथे हलकंसं धनं आणि जिरे आपण जाडसर वाटून घेतले होते, धने आणि जिरे त्यालाही तेलामध्ये टाकून घेतोय. मध्ये एक तेजपत्ता, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला चांगलं असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम रंग सुरेख येतो, चवीला एकदम उत्तम होते, नक्की ट्राय करून बघा. आता ही पेस्ट जी आपण वाटलेली आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही हवं तर तेलामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं तर रंग आणखीन सुरेख येईल, परंतु असं जरी टाकलं तरी चालेल. यामध्ये आपण टाकलेलं आहे थोडीशी मलाई, त्यामुळे तेल चांगलं सुटेल. आता यामध्येच आपण लाल तिखट दीड चमचा, हळद, त्याचबरोबर थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याचबरोबर आपण येथे एक चमचाभर इतका गरम मसाला टाकून याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो व्यवस्थित शिजला जाईल आणि एक रंग सुरेख येईल आणि भाजीसुद्धा एक खमंगपणा उतरेल. बघू शकता इथे चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आपला मसालासुद्धा चांगला भाजला गेला आहे. यामध्ये उकडलेले बटाटे आपण हाताने मॅश करून घेतले ते त्यामध्ये टाकून घेऊयात आणि यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. जसं आपल्याला दाटसर हवं असेल तर थोडंसं टाका किंवा थोडं जास्त पातळ हवं असेल तर आपल्या आवडीनुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. बघू शकता यामध्ये आपण अजिबात टोमॅटोची प्युरी वापरलेली नाही किंवा शेंगदाण्याचा कुटाचा सुद्धा वापर आपण यामध्ये केलेला नाही, तरीसुद्धा आपली ही भाजी एकदम उत्तम प्रकारे चविष्ट आणि दाटसर बनून तयार होते. यामध्ये थोडीशी कोथिंबीर हवं तर त्यामध्ये थोडंसं कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि बनून तयार आहे आपली ही भाजी. तर यावर एक छोटासा तडका आपण करून टाकतोय. यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकतोय आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग मी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे यामध्ये आपण टाकून घेऊया तडका आणि बनवून तयार आहे आपली ही बटाट्याची एकदम चविष्ट खमंग आणि दाटसर रसरशीत अशी भाजी. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा. तर आता लागली हात भात बघून घेऊयात. मसाले भातसुद्धा बनवून तयार झालेला आहे. तांदूळ चांगला असा शिजलेला आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि खमंगपणा सुटलेलाच आहे. सो बनवून तयार आहेत आपले सगळेच आयटम. आतापर्यंत आपण बनवलेला आहे मसाले भात, बटाट्याची भाजी, शेवयाची खीर, कोशिंबीर आणि चटणी. तर आता लागली हात आपण पुऱ्या तळून घेऊयात आणि ताट वाढून घेऊयात. येथे आपण उंडा चांगला भिजलेला आहे पीठ आपलं. येथे एक छोटीशी लाटी करून आपल्याला हव्या त्या साईजची ल पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही नाही. आपण येथे लाटून घेतलेली आहे. अजिबात जास्त पीठसुद्धा आपण येथे लावलेलं नाही आणि एकदा एक वेळेसच आपण पिठामध्ये डीप केलेलं आहे आणि नंतर मग आपण त्याला लाटून घेतलेलं आहे. बघू शकता तेल गरम चांगलं झालेलं आहे. पुरी आपण सोडून घेतली आहे. एका बाजूनी एक वेळेसच पुरीला तळायचं, जेणेकरून पुरी जास्त तेल पित नाही आणि चांगली बनून तयार होते. खालच्या बाजूनी चांगली भाजलेली आहे. आता तिला आपण पलटून घेऊयात. खालच्या बाजूनीही चांगलंच आपल्याला तिला तळून घ्यायचं आहे आणि अशी फुललेली गरमागरम आपली ही पुरीसुद्धा बनून तयार झालेली आहे. मंडळी, तुम्हाला हा सात्विक बिना लसण कांद्याचा थाळीचा मेनू कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर ताट वाढून घेऊयात. सर्वप्रथम मीठ वाढलेलं आहे. डाव्या बाजूनी सुरुवात करायची असते. मीठ वाढलेलं आहे, लिंबू वाढलेला आहे, लोणचं वाढलेलं आहे, डाळ आणि शेंगदाण्याची चटणी वाढलेली आहे, बनवलेली कोशिंबीर वाढून घेऊयात. आता त्याच्याच बाजूला आपण येथे मी पुऱ्या झाल्यानंतर पापड तळून घेतला होता, तोही त्यामध्ये ठेवून घेऊयात. आता ताटाच्या मधोमध पोटभरी जे पदार्थ असतात जसं की चपाती, भात असे, तर आपण येथे भात ठेवलेला आहे, त्यावर सपक वरण टाकलेलं आहे, त्यावर एक चमचाभर साजूक तूप टाकूयात. त्याच खालोखाल मसाले भात आपण घेतलेला आहे तोही त्यावर ठेवूयात. त्यावरही तुपाची धार सोडायची आहे. असेल खोवलेलं नारळ तर तेही त्यावर तुम्ही टाकू शकता. आता उजव्या बाजूला वरण ठेवलेलं आहे, सपक वरण, त्याच खालोखाल बटाट्याची भाजी आहे आणि त्याच खालोखाल येथे आपण शेवयाची खीर बनवलेली होती ती ठेवलेली आहे आणि त्याच साईडला आपण अगदी मधात आपण येथे पुरी ठेवून घेतलेली आहे. आणि मंडळी, आपली ही सात्विक लसण कांदा विरहित पौष्टिक खमंग अशी थाळी बनवून तयार झालेली आहे. गुढीपाडव्यासाठी किंवा स्वामीच्या प्रकट दिनादिवशी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर मंडळी, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.